नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. घरकुलापासून वंचित महिलांचे गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन. मंठा तालुक्यातील दहा येथील अनेक महिला एकत्र येऊन असंघटित कामगार संघटना काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सौ सारिका वरणकर यांच्या नेतृत्वाखाली दहा येथे केवळ पाच घरकुल मंजूर असून अनेक लाभार्थी घरकुलापासून वंचित आहेत. दहा ग्रामपंचायतच्या ड यादीतील पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलाला मंजुरी देण्यात यावी यासाठी गट विकास अधिकाऱ्यांना आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी निवेदन देण्यात आले आहे. सदरील लाभार्थ्यांची ग्रामपंचायतीच्या ड यादीतील नावे पाहून त्यांच्या घरकुलाला तात्काळ मंजुरी देण्यात यावी, नसता तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा असंघटित कामगार संघटनेच्या महिलांनी दिला आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.
घर नाही, दार नाही, मातीचं घर आहे, झोपडे राहिला. येडी अपंग पोरगी, तिला घरकुल नाही आलं बाई, अपंग मुलीला पण.
कोणत्या गावचे? कोणत्या गाव?
मला शेती नाही, पोरगी नाही, काय नाही.
कोणत्या गावचे? गाव गाव कोणचं आहे? मंठा तालुका.
हो.